जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी 208वा भीमा कोरेगाव येथील शौर्य दिन साजरा करत आहोत. आपल्या सोबत आहेत नडगम साहेब. नडगम साहेब, काय सांगाल? या ठिकाणी आपण अभिवादन करत असताना दरवर्षी या ठिकाणी अभिवादन करता आणि अनेक अनुयायी तुमच्या सोबत असतील, तर कशा प्रकारे अभिवादन करत आहात, काय सांगाल, सर्व जनतेला काय आवाहन कराल?
सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. आजचा शौर्याचा दिन 208वा शौर्याचा दिन आहे. आजचा दिवस म्हणजे आज नवीन वर्षाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा, शौर्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आज आपण पूर्ण लाखोच्या समूहाने आज आपण भीमा कोरेगावच्या विजयस्तंभ येतो, काहीतरी नवीन वर्षाच्या सुरुवातीला ऊर्जा घेऊन जाण्यासाठी. आणि ऊर्जेचा स्वरूप असतं आपलं की बाबासाहेबांच्या विचारांचा गाडा आपल्याला जर पुढे न्यायचा असेल तर बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला वाचलं पाहिजे. वाचाल तर जगाल, वाचाल तर शिकाल. म्हणून आपण जेवढी बी आता बाबासाहेबांच्या विचाराचे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे जे काही इथं पुस्तकांचे स्टॉल असतात, आपण आल्यानंतर ती विचाराची पुस्तकं घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि आपल्या घरामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार, धम्माचा प्रसार होणं गरजेचं आहे. कारण बाबासाहेबांच्या तत्व आहेत की आज आपण बाबासाहेबांचे खरे अनुयायी आहेत. बाबासाहेबांनी आपल्याला हे शौर्य दाखवलंय की हा विजयस्तंभ, हा शौर्य दिन हा आपण आज इतक्या आनंदाने उत्साहात बनवतो. गेल्या 4-5 वर्ष आधी जर पाहिलं असेल 2200 ज्यावेळेस झाला त्यावेळेस या मनुवादी यांनी कसा कट रचला होता आणि कसं कट कारस्थान रचून पूर्णच्या पूर्ण आपल्या समाजाला येणाऱ्या रोडवर बंदी केली, या सगळे हॉटेल्स बंद केले, पाणी बंद केलं, सगळ्या गोष्टी बंद केल्या, आपल्या लोकांच्या गाड्या फोडल्या, आपल्या लोकांना जाळलं पळलं, फार हाणामारी केल्या. पण त्यांना काय वाटलं की असं केल्यानंतर आपला येणारा हा बाबासाहेबाचा अनुयायी आणि शौर्य दिनाच्या दिवशी शौर्य दिन मनवणारा आपला जो समाज आहे तो येणार नाही. पण त्यांचं झालं उघडं, त्यांचं दुकान झालं उघडं. ते आपल्या आणि मराठा मराठा म्हणजे आपला मोठा बंधू आहे आणि आपण महार महार बटालियन तुम्हाला माहिती असेल, त्यांचं शौर्य आहे पूर्ण. तर आपल्यात आपल्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न केला होता तो भिडे, तो किडे आणि तो आपला एक बोटे. तर ह्या सर्व लोकांचा आपण हाणून पाडलेलं आहे. तुम्ही गेल्या वर्षी पाहिलं असेल तर शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज 13वा वंशज छत्रपती संभाजी राजे आम्ही आपल्या सोबत येऊन इथं मानवंदना देऊन गेले. तर आपल्याला त्यांच्यापासून तरी प्रेरणा घेतलं पाहिजे की या शौर्य दिनी फक्त शौर्याचाच मानवंदना झाली पाहिजे, शौर्याचंच कौतुक झालं पाहिजे. येणाऱ्या सगळ्या पिढीला आपल्याला अनुसरून सांगणं गरजेचं आहे की बाबा आपल्या छातीला मटकं आणि पाठीला झाडू लावणारी ती मनुवादी, त्यांच्यापासून सुटका करणारी आपली ती 500 शूरवीर, त्या शूरवीरांना सल्यूट आहे. या शौर्य दिनाच्या निमित्त या स्तंभाला सल्यूट आहे. तर त्या 500 लोकांनी जर 28,000ला चला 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 त्या पेशव्यांना कापलं नसतं तर आज आपण इतक्या मानाने ताट मानाने फार एसीच्या गाडीमध्ये येऊन इथं आपलं शौर्य वंदन आपण देऊ नसतो शकला. आज हा माझा लाखोचा समूह, हा बाबासाहेबांचा समूह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर जर कोणी शौर्यासाठी इथं येण्याचं आव्हान दिलं असेल तो पद्मश्री नामदेव दादा ढसाळ. लाखोच्या संख्येने इथं येत होता आणि मोठमोठे सभा घेत होता आणि तो म्हणजे पद्मश्री नामदेव दादा ढसाळ. आणि मी त्याचा सच्चा पॅन्थर. आणि आज मी माझ्या सगळ्या समाजाला, पूर्ण महाराष्ट्रात येणाऱ्या समाजाला अन्न पाणीपासून, बिस्किट पासून, लहान पोरांच्या ह्याच्यापासून, अँब्युलन्स पासून, पुस्तकांपासून ते औषधापर्यंत सर्व गोष्टीची सुखसुविधा मिळवून देतो. का तर माझा अनुयायी हा भिकारी नाही, माझा येणारा हा शौर्य दिनासाठी शौर्य दिन मनवणारा आणि ऊर्जा घेऊन जाणारा माझा अनुयायी हा स्वाभिमानी आहे. आणि येणाऱ्या वर्षात लढण्यासाठी आता जी महानगरपालिका मित्रांनो लागलेली अख्ख्या महाराष्ट्रात, तुम्हाला आव्हान आहे, आपण बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासनकर्ती जमात बनलं पाहिजे. मी माझ्या बहिणीला छोटीला अपक्ष उमेदवार म्हणून तिथं प्रभाग क्रमांक 14 मध्ये उभं केलंय आणि माझ्या पूर्ण समाज बांधवांना विनंती आहे की माझ्या प्रभागामध्ये जे जे नातेवाईक कोणी असतील तर माझ्या बहिणीला लाख म्हणजे भरघोस मताने निवडून देण्यासाठी तुम्ही मला माझ्या बहिणीला आशीर्वाद दिला पाहिजे. आणि सगळ्यांनी या महानगरपालिकेमध्ये आपापल्या भागात आपल्या समाजाचा जो जो असेल त्याला मतं देऊन या जे जे आहेत धन दांडगे पक्षाचे जे भाडेकर, हे जे मनुवादी आणि हे जो आहे ना अजितदादा आणि फजितदादा, त्याला फजिती दादाच म्हणतात. कारण आपल्या महाराष्ट्रातल्या महासमाजाची 43 एकर 6 गुंठे बळकावणारा त्याचा पोरगा, त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अॅट्रॉसिटी झाला पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे. पण तो फक्त या उपमुख्यमंत्री पदाचा वापर करून स्वतःच्या पोराला त्यांनी वाचवले आणि त्या बिचारीला तेजस काय ती तेजवानी, तिचा काही संबंध नाही, तिने कागदपत्र केले, ते पैसे दिले, तिचा विषय तिथपर्यंत होता. ठीक आहे, गुन्हेगार आहे, अटक केली, पण याला कशाला सोडले? हा काय जावई आहे का मुख्यमंत्र्याचा? मला एवढंच म्हणणं आहे की या सरकारला पाडायचं असेल, त्यांना गाडायचं असेल तर आपल्या बहुजनांनी एक झालं पाहिजे आणि बहुजनाचेच मुलं बहुजनाच्याच मुलींना मतं दिले पाहिजे. आणि या बाबासाहेबांच्या, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला शासनकर्ती जमातामध्ये जर न्यायचंय तर आपल्यातल्या सर्व उमेदवारांनाच फक्त मदत करा. या भाजप, राष्ट्रवादी आणि या कुठल्याच पक्षाला तुम्ही अजिबात मतं देऊ नका. भले नोटाला द्या, उमेदवार नसेल आवडत तर, पण जास्तीत जास्त बाबासाहेबांचा मानणाऱ्या विचारांना मत द्या. आजच्या शूर या दिनाच्या निमित्त मी सम्यक चॅनल आणि माझ्या सगळ्या भारतीयांना मी लाख लाख शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या. त्यांना सप्रेम जय
असं बोललं जातं की आता पॅन्थरची गरज आहे, तर पॅन्थर या ठिकाणी असायला पाहिजे असं लोकांना वाटायला लागले. काय सांगाल तुम्ही, पॅन्थर असतं तर काय झालं?
सर, खरंच पॅन्थरची गरज आहे. तुम्ही पाहिलं असेल, आज 7 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार होतो, तिला दगडांनी ठेचून मारतात आणि त्या आरोपीला हे लोक राजेशाही थाटामध्ये जाऊन घेऊन जाऊन आतमध्ये त्यांचे हे चाललेत कोर्ट कचेरी तारखा. अरे तुम्ही शेजारचं राज्य बघा, युपी बिहार गोळ्या घालतंय, हैदराबाद बघा एन्काउंटर करते, आणि मग आपला सरकार हे कशाला भांडखोर सरकार? हा फडणवीस आहे, फडणवीस सरकार, त्याला अक्कल नाही का? त्याला घाल की गोळ्या, कशाला त्याला पोषक तारखा घेत बसलाय? जर पॅन्थरला आम्हाला सगळ्या समाजाला तुम्ही फक्त परवाने द्या, आमच्याकडे पिस्तुले द्या, आम्ही गोळ्या घालतो, आम्ही शिक्षा घेतो, आम्ही केलेल्या गुन्ह्याची आम्ही माफी मागत नाही, कारण बाबासाहेबांचं रक्त आहे आणि पॅन्थरचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा दारा पुढे नेणारा दलित पॅन्थरचा पद्मश्री नामदेव ढसाळचा हा सच्चा पॅन्थर आहे आणि खरंच काळाची गरज आहे. आज तुम्ही बघत असाल 10 दिवसात 4 दिवसात जवळजवळ 200 महिला किंवा लहान मुली, वयस्कर स्त्री कोणालाच सोडत नाहीत, बलात्काराला जात नसती. आज अन्याय अत्याचार, आज जातीपाती कंटिन्यू चालू आहे. कुठल्याही राज्यात, कुठल्याही जिल्ह्यात, कुठल्याही खेड्यात जावा, आताही जातीपातीचं राजकारण आहे. अहो साधं तिकीट बी द्यायचं असेल तर जात बघून तिकीट देतात आज या इलेक्शनला. माझ्यासोबत घडलेली घटना सांगतो तुम्हाला की यांना एखादा कार्यकर्ता स्ट्रॉंग कार्यकर्ता चालत नाही. या पाटील लोकांना कसे चालतात की त्यांच्या बस म्हणणारे बसणारे, उठ म्हणणारे उठणारे, अंगठा बहादूर यांना चालतात. शिकलेले सवरलेले पॅन्थरचे कार्यकर्ते आज बी जिवंत आहेत आणि ही पॅन्थरची फळी वाढत चाललेली. आज बी तुम्ही बघितलं असेल 25 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिथं धम्मभूमीमध्ये विहार स्थापन केलं, आज तुम्ही पाहिलं असेल तिथं लाखोचा समाज आपला एकत्र एकवटतोय. फक्त बाबासाहेबांचे विचार असणारी लोक येतात. येड्या गाबाळाचं काम नाही या लाखो लोकांची गर्दी जमा करणं. ही कोणी पैसे देऊन आणलेली गर्दी नाहीये मित्रांनो, ही बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेलं शौर्याचं स्तंभ आहे. या स्तंभाला नतमस्तक होणारी येणारी ही जनता आहे.
ताई, काय सांगाल तुम्ही, प्रभागातले कोणते कोणते प्रश्न आहेत जे तुम्हाला सोडवायला लागणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही कसे प्रयत्न करणार आहे?
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम आणि आज शौर्य दिनाच्या सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. माझा प्रभाग 14 क्रमांक आहे. प्रभाग क्रमांक 14 अ मधून मी उभी राहणार आहे. तर माझ्या प्रभागामध्ये आतापर्यंत जे आहेत आमदार आहेत, जे नगरसेवक आहेत, त्यांनी काय कामं केलेत काय नाही हे त्यांना माहिती आहे आणि तिथल्या जनतेला माहिती आहे. तिथं आम्ही जाऊन आता सर्वे करतोय आम्ही की बघतोय तिथं माझ्या भावांचे आणि माझे कामं आहेत भरपूर, पण त्याप्रमाणे त्यांचे पण कामं असायला पाहिजे. जे नगरसेवक आहेत त्यांचे त्यांचे जे कर्तव्य आहेत, तिथं पाणी नाहीये, आज पाण्याची सुविधा नाहीये, रस्ते नाहीये, दिव्यांची व्यवस्था व्यवस्थित केलेली नाहीये, लाईटीचे सगळे काढून टाकलेले खांब आणि बायकांना पाणी भरण्यासाठी त्यांना 4-4 दिवस पाण्याची वाट बघावी लागते. घरामध्ये लहान मुलं आहेत, त्यांना पाण्याच्या टँकरची पण सुविधा दिलेली नाहीये त्यांनी. तिथे शिक्षणासाठी पण मुलांना फी भरण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यांना शाळेसाठी पण त्यांना लांब जावं लागते. दवाखान्यासाठी जे वयस्कर आहेत त्यांना दवाखान्यासाठी पण सोय आपल्या विभागात केलेली नाहीये. ती पण आम्ही आता ठरवलेलं आहे की आम्ही एक असा स्टॅम्प वरती लिहूनच घेणार आहोत की वचननामा म्हणून की मुलांना, शाळेतले मुलं जे आहेत त्यांना शाळेची फी, गरजू मुलं जे आहेत त्यांना शाळेची फी कमी करणार आहोत आम्ही किंवा माफच करणार आहोत. आणि लाईट बिल जे ज्यांचं कमी प्रमाणात येतं त्यांचं लाईट बिल आम्ही पूर्णपणे माफ करणार आहोत. रस्त्यांची सुविधा व्यवस्थित करणार. आणि ज्या आम्ही विभागात आहे त्या विभागामध्ये एकही क्रीडांगण नाहीये. मुलं आज मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत का तर त्यांना क्रीडांगणच नाही खेळण्यासाठी, तर ते क्रीडांगणासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मोठं गार्डन तिथे ठेवणार आहोत. आणि त्याचप्रमाणे आम्ही एक वयस्करांसाठी जे एक मोहल्ला क्लिनिक असतं तसं आम्ही क्लिनिक पण तिथं ओपन करणार आहोत. या सगळ्या सुविधा आम्ही तिथं मोफत मध्ये ठेवणार आहोत.
तुम्ही जनतेला काय आवाहन कराल? तुम्ही तुमच्या प्रभागातून निवडून येण्यासाठी काय तुमचं आव्हान, काय विनंती, काय करणार?
जनतेला मी एवढंच सांगते, त्यांना विनंती करते मी की तुम्ही पक्ष बघू नका, तुम्ही माणूस बघा की माणूस तुमच्या किती कामाचा आहे. पक्ष तुम्हाला कोणी किती पैसे देतील, पैसे तुम्ही घ्या, तुमच्या हक्काचे पैसे असतील ते, पण तुम्ही मत फक्त तुमच्या काम करणाऱ्या माणसाला द्या. तुमच्या समोर आहे, तुमच्या जातीचा पण माणूस जो काम करतो त्याला द्या तुम्ही मत. आजपर्यंत तुमच्या समोर तुमच्या एका हाकेला जो माणूस रात्री 12 वाजता येतो तो माणूस तुमचा खरा माणूस असणार आहे, तुम्ही त्यांना मत द्या.
खूप खूप धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पद्मश्री नामदेव ढसाळांचा.